तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 15 June. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा संपूर्ण Havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनलचं सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जे आहे आपला आज 14 June आणि राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील म्हणजे परभणी, हिंगोली, नांदेड, जिंतूर, तसेच जे आहे लोणार, वाशिम, जालना, चिखली, सिल्लोड आणि खामगाव, अकोला, करंजा या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे अहिल्यानगर, नाशिक जिल्हा, मालेगाव, नंदुरबार, पालघर, मुंबई, पुणे आणि कोकणपट्टी या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. परंतु आज रात्रीच्या दरम्यान जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये, विदर्भालगतचा जो भाग आहे मराठवाड्यातला त्या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक पुन्हा एकदा या ठिकाणी आनंदाची बातमी आहे, कारण की तुमच्या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज रात्री दरम्यान जे अकोला असे जे आहे वाशिम, करंजा, यवतमाळ, अमरावती आणि आर्वी, वर्धा, कोंडाली, नागपूर तर या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा जो पाऊस आहे आपला आज रात्री 1 वाजेपर्यंत राहील आणि त्यानंतर राज्यातील हवामान पुन्हा एकदा कोरडे पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे आहे उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. आणि सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे मराठवाडा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण राहील. फक्त जे आहे कोकणपट्टी आणि मुंबई भागामध्ये आपलं सकाळच्या दरम्यान पावसाला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर सगळीकडे जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील उद्या सकाळपासून. तर उद्या सकाळपासून ते जे आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे पावसाला या ठिकाणी जोर वाढणार आहे. तर उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे अहिल्यानगर तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड तर या सर्व भागामध्ये जे आपला तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच जे आहे खानदेशचा भाग आणि मुंबई, पुणे या कोकणपट्टी या सर्व भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर उद्या सायंकाळपासून ते जे आहे रात्रीपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपला उद्याच्या दरम्यान उद्या सगळीकडे जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडणार आहे, कोणताही भाग या ठिकाणी कोरडा राहणार नाही.
तर सगळीकडे जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या राज्यामध्ये उद्या दिनांक आहे 15 June आणि उद्याच्याला जे आहे उद्याच्याला संपूर्ण Maharashtra मध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपलं जे आहे गरमट वातावरण राहील किंवा जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे हा जो पाऊस आहे, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण जे आहे 12 तारखेला जे आहे राज्यामध्ये सुरुवात झाली होती. 12 तारखेला राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी जोर या ठिकाणी वाढला होता आणि 12 तारखेपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो 20 जूनपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिला होता. तर शेतकरी मित्रांनो, जे हा जो पाऊस आहे हा 20 तारखेपर्यंत राहणार आहे. 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर सगळीकडेच पडणार आहे. जसं की उत्तर Maharashtra झाला, विदर्भातील जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून जे आहे हवामान आपला पावसाचा जोर कमी होता, परंतु जे आहे आजपासून विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता वाढण्यास सुरुवात होईल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जे पावसाचे वातावरण आहे हे पावसाचे वातावरण 20 तारखेपर्यंत राहणार आहे. 20 जूनपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर जे आहे 21 तारखेपासून जे आहे राज्यातील हवामान आपल्याला पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे आणि हवामान कोरडे राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, 21 तारखेच्या नंतरसुद्धा काही भागामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी भाग बदलला त्या ठिकाणी पाहायला मिळेल किंवा ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये, परंतु पावसाची शक्यता जी आहे शेतकरी मित्रांनो जास्त राहणार नाही 21 तारखेच्या नंतर, कारण की हा जो पावसाचे वातावरण आहे हे आज 20 तारखेपर्यंत राहणार आहे. आणि उद्याच्याला आहे 15 June, तर उद्याच्याला सुद्धा आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान मुंबईचा भाग तसेच जे आहे पुण्यामध्ये पुणे, दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये उद्याच्याला सकाळच्या दरम्यानच आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रोज जे आहे सकाळच्या दरम्यान मुंबई भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी राहील. आणि त्यानंतर जे आहे दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान मराठवाडा, उत्तर Maharashtra, खानदेश भाग आणि पश्चिम Maharashtra मध्ये पावसाची शक्यता राहील. आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे आपला सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे रोज येत्या 20 तारखेपर्यंत पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये हे राज्यामध्ये तुमच्या भागामध्ये आज पावसाचे जोर पाऊस पडला का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे आपला परभणी भागामध्ये तसेच जे आहे सेलूमध्ये आणि जालना तसेच जे आहे नाशिक मुंबई भागामध्ये आज पावसाने चांगलीच जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे जसं की आता सध्या आपल्याला जर पाहायचं म्हणलं तर आता नाशिक भागामध्ये चांगला जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आणि पुढील काही तासामध्ये आपलं जे आहे विदर्भातील परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार आणि वाशिम, अकोला, अमरावती, जळगाव हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता येत्या आज रात्रीपर्यंत राहणार आहे. म्हणजे आज रात्री 12 आणि 1च्या दरम्यान हा पाऊस पडेल. म्हणजे 12 आणि 1च्या आधीच तो 12 आणि 1 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे अकोला जिल्हा तसेच अमरावती, जळगाव, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड या भागापर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि इतर भागामध्ये जे आहे जसं की बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर आणि लातूर तसेच सोलापूर आणि मालेगाव आणि नाशिक या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री ज्या दरम्यान आपलं जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील किंवा ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता त्या भागामध्ये राहणार नाही. हा जो पाऊस आहे आपला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.